तुमच्यासाठी घेऊन.
हे घ्या.
मेडिकल किट आणि त्यांचं कोणाचं ते तो तुमचं ते दबडे तात्या त्यांचं पोस्ट आलं तुमचं हमू दबडे, ते दत्ता दबडे.
हो, एकाने म्हणजे घ्यायला येईल का तुम्हाला?
हे घ्या.
एक मेडिकल किट आणि
हो, तुम्ही द्या.
बापू दबडे त्यांचं एक.
ज्यांना द्यायचे त्यांना खाली द्या.
दत्ता दबडे कोण आहे? तुम्ही झालं मग ते हमूचं कोण पोच करतात? त्यांची वरड येऊन देऊ नका परत हा?
ठीक आहे.
किती झालं? थांबा एक मिनिट, हा.
मराठवाड्यातील पूरग्रस्तासाठी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपण छोटीशी मदत देतो. त्याच्यामध्ये जो आता हे अपरिमित नुकसान झाले ते भरून नेण्यासारखे आहे. तरी पण आम्ही तांडव मित्र मंडळ महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र पिंपरी छत्रपती ढोल ताशा पथक, षण्मुख दिंडी, आवीर पेकर परिवार, न्यू पुणे बेकरी, दस्तऐवज, आविष्कार सोसायटी मोशी, नाखंड सकल मराठा समाज नगर रोड शिक्रापूर यांच्यामार्फत जी मदत आम्ही देतो ते आमच्या परीने थोडी का होईना आपला हातभार लागेल याची आम्ही अपेक्षा करतो.
मुपोलोहारा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या गावामध्ये जे सीना नदी आहे, त्या सीना नदीला जो महापूर आलता त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अतोनात, ते नुकसान जे शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र राज्य मित्र परिवार यांच्यातर्फे जी मदत आलेली आहे त्यांना त्यांचे आम्ही लोहारा ग्रामस्थ व सर्व बळीराजा शेतकरी व पूरग्रस्तांकडनं त्यांचे हार्दिक हार्दिक आभार करत आहे. धन्यवाद.